मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी माहिती समोर आलेली आहे, रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे महाराष्ट्र पोलीस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत अनस्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता नवीन माहिती समोर आलेली आहे रिक्त पदांची. तर आपण धुळे जिल्ह्याची माहिती आहे मित्रांनो, ही दोन जिल्हे आहेत त्यांची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे भरती आता लवकरच सुरुवात होणार आहे आणि तुम्ही भावांनो तयारीला लागा, जोरात तयारीला लागा. मित्रांनो, माझा असा अंदाज आहे की 20 फेब्रुवारीनंतर तुमची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, तर असं मित्रांनो माहिती मिळालेली आहे. तर बघूया आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इथं संदर्भ देण्यात आलेला आहे. विषय बघा, पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्यासंदर्भात उपरोक्त संदर्भ विषयान्वये सवयीने सादर करण्यात येते की धुळे जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील दिनांक 1/1/2022 ते 31/12/2023 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे सन 2022 व 2023च्या पोलीस भरती प्रक्रियेने भरण्यासंदर्भात जाहिरात द्यावयाच्या एकूण रिक्त पदांचा सामाजिक व समांतर आरक्षणानुसार कंपीकृत आरक्षणाचा तक्ता विविध नमुन्यात खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता जे रिक्त पदे आहेत. ठीक आहे, बघा इथं सरळ सेवेने भरती कंत्राटी पदे, ठीक आहे, आरक्षण कंपीकृत, इथं संपूर्ण EWS वगैरे इमाव एकूण पदे इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, तर इथं बघा हे मित्रांनो पहिले प्रथम रिक्त पदांची माहिती समोर येते, रिक्त पदांची माहिती पाठवली जाते, नंतर तुमची भरतीला प्रोसेस ही सुरू असते. तसेच मित्रांनो पुढे बघा सेकंड इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही आस्थापना बघा अहमदनगर. ठीक आहे, अहमदनगर 14 फेब्रुवारीची अपडेट आहे. पोलीस भरती 2022-23 करता पोलीस शिपाई चालक, बघा चालक व जे रिक्त पदे आहेत चालक वगैरे शिपाई त्यांची इथं माहिती समोर आलेली आहे. तर पोलीस भरती 2022-23 करता पोलीस शिपाई चालक व पोलीस शिपाई रिक्त पदांची कंपीकृत आरक्षणानुसार माहिती इथं देण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, उपरोक्त संदर्भ विषयान्वये सादर करण्यात येते की पोलीस शिपाई व चालक शिपाई भरती सन 2022-23च्या अनुषंगाने अहमदनगर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक व पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या 31/12/2023 पोहोचतो रिक्त होणारी पदे ही सन 2022 व 23 करता पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई भरतीकरता जाहिरात द्यावयाच्या अनुषंगाने एकूण पदांच्या कंपीकृत आरक्षणाच्या मागवण्यात आलेला तक्ता आहे. तो खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. तर शिपाई 2022 व 23 करता रिक्त होणारी पदे कंपीकृत आरक्षणानुसार तक्ता इथं बघू शकता. तर बघा मित्रांनो, इथं EWS वगैरे जे सर्व साधारण आरक्षण आहे, खुला प्रवर्ग वगैरे, ठीक आहे, 38%, 19% संपूर्ण इथं दिलेले आहे. तर वरील रिक्त पदांमध्ये 3 बँड्समन पदांचा पण समावेश आहे. बघा मित्रांनो, यावर्षी बँड्समन पदांचा पण समावेश आहे, बँड्समनच्या पण वॅकन्सी येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे.
मित्रांनो, याच्यात जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे जे बी नवीन मी व्हिडिओ टाकत असतो, नवीन माहिती तुम्हाला देत असतो, ती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.